माढा विधानसभेचे आमदार बबनराव शिंदे यांनी ऊसाचा दर जाहीर करत असताना इतर कारखान्यांपेक्षा एक रुपया दर मी जास्त देऊ असं सांगून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची त्यांनी खिल्ली उडवली, चेष्टा केलेली आहे. एका बाजूला विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी साडेतीन हजार रुपये जाहीर केला आणि त्यांचे बबनदादांचे कार्यकर्ते सांगत आहेत की अभिजित पाटलांचा जर पराभव झाला तर ते कसं काय साडेतीन हजार रुपये दर देणार, आणि जर साडेतीन हजार रुपये जर अभिजित पाटलांनी नाही दिला आणि बबनदादा काय मग पंचवीसशे रुपयावरच ओवाळणी करणार आहेत का, आणि वरचं एक हजार रुपये काय त्यांना विक्रम भैयांसाठी उजनीच्या धरणात दुसरा बंगला बांधायचा आहे का? अशा पद्धतीनं जर हे शिंदे कुटुंब शेतकऱ्यांची जर चेष्टा करणार असेल तर येणाऱ्या विधानसभेला डंके की चोट पे रणजित शिंदेंना शिंगणापूरचा घाट दाखवल्याशिवाय माढा, माळशिरस आणि पंढरपूर या भागातला मतदार त्यांची त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.